मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू तुला दाखवतो म्हणा विधानसभेत उमेदवार उभा करणार नाही, पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो या नेत्याला वळवळ तो नेत्या जीवावर खूप कमी येतोय, तो या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही, ध्यानात ठेव म्हणा. मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता जिथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस मरा गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? आता लय ताकदीनं पाडायचं, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा खपक्याच पाहिला दानक्यातच पाडला पाहिजे आता.
आले का, काय झालं त्याबद्दल आम्हाला सुरुवातीला सांगा.
नाही नाही, सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं. सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं. बघूयात काय होतंय ते, आणखीन तर कोणी नाही आलं.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील आणि देशातल्या वेगवेगळ्या भागातले मंत्री सुद्धा शपथ घेणार आहेत.
हम्म
आज नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत.
मग आता मी काय करू? चांगली गोष्ट आहे ना, घेतेत. गरिबासाठी काम करावं इथून पुढं, तरच त्यांना शुभेच्छा. त्यांनी श्रीमंतासाठी बंद करावं.
तर मागच्या वेळेस मागच्या तिसऱ्या आंदोलनाच्या वेळेस एक खंत व्यक्त केली होती की हे राज्यातलं सरकार राज्यातल्या नेत्यांना मराठा आरक्षणासंदर्भात मराठ्यांसंदर्भात फारसं काही देणं घेणं दिसत नाही, त्यामुळे तुम्हीच लक्ष घालावं, अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी लक्ष घालावं असे एक बोलले होते. यावेळेस तुमची काय भूमिका नेमकी?
नाही नाही, त्यांनी कुठं घातलं होतं, घातलं नाही काय नाही. त्यामुळे त्यांना विनंती फिनंत्या नाही करीत आपण का. जे गोरगरिबासाठी सरकार चालतं त्यांना विनंत्या करीत असतो आपण. गोरगरिबाच्या जीवावर सत्तेवर जायचं आणि गोरगरिबाला लक्ष द्यायचं नाही, तशाला विनंत्या नाही करत आपण कधीच.
राज्यामधल्या काही भागामध्ये जरांगे आणि मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलनं होत आहेत, मोर्चे निघत आहेत. तुमच्याही कानावर आला असेल, वेगवेगळ्या ठिकाणी काल परवापासून त्या Beed च्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं लोण पसरलेलं पसरलं.
कशामुळं पण
दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत, मग कुठे सोशल मीडियाच्या स्टेटसवरून असतं, कुठे पोस्टवरून असतं. आज परळी सुद्धा बंदची हाक दिलेली आहे.
आपण कारण मला माहीत नाही म्हणून विचारतोय.
सोशल मीडियावर
पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं, फेसबुकवरती काहीतरी विचित्र बोलणं, अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे काही गुन्हेही दाखल झाले आणि काही ठिकाणी बंदचं सुद्धा ऐलान करण्यात आलेलं आहे.
नाही नाही, ते तसं नाही करायला पाहिजे.
बंद पण होत आहे.
आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून आहे. असले कोणी कोणाविषयी उगाच स्टेटस ठेवायचे, कोणी कोणाविषयी बोलायचं, मग ते जात कोणची असो.
हे नाही केलं पाहिजे. मी आजच नाही, निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं. झालं गेलं ते विषय झालाय, पण एखाद्याने टाकलं असन म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय. एखाद्याने जे टाकलं असन असतंय ते एखादा अर्ध, म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही. एवढं काय करायची गरज आहे लगेच? तुम्ही बी ठेवलेले आहेतच ना मागं, त्यांनी पण ठेवलेलेच आहेत भरपूर. त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये.
काल नगरमध्ये सुद्धा मराठा समाजाने तिसगाव इथं मोर्चा काढला तुमच्या विरोधात, सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी लिहिलं म्हणून.
मी म्हणतोय ना, मी काय त्यांना एक न्याय देतो आणि मला एक देतो असं थोडंच. उगा ते एखादा अर्धा असतंय. मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही, कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहत. त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची, त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही. पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदाही सांगितलं शांत राहताय राहा, एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या त्याला काय, बघू आपल्याला किती दिवस सहन होते, करू द्या त्यांना चुका बऱ्याच. मी आता मागे सांगितलेलं महिना दोन महिने गप राहा, बघूयात किती चुका करतात, नाविलाज मग आपला बी नारड्याला लागल्यावर.
स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आहे?
आपण आपले शेतीतले कामं करायचे, आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही, काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी. मी इथं खंबीर आहे लढायला, या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका, शेतीचे कामं आधी संपले पाहिजे.
पाटील, सरकारी पातळीवरती तहसीलदारांनी फक्त सरकार यावरती काहीतरी मार्ग काढत आहे आणि तुम्ही उपोषण मागे घ्यावं एवढाच कागद दिला तुम्हाला, या व्यतिरिक्त काही हालचाली काही
नाही नाही काही दिसत तर नाही सध्या. मी तर बघ माझं काम आहे,
जाणून बुजून उल् म्हणजे तुमचा उल्लेख करायचा नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करायचं अशी सरकारची भावना आहे का?
होऊ शकतं का ना करायचं ते होऊ शकतं, त्याचं काय सांगावं सरकारची काय भावना आहे काय नाही. माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं, माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं ते मी करतो.
नाही, तुमची तब्येत ज्यावेळेस ठणठणीत असते, एक दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते, त्या काळात कुणीच भेटायला येत नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे मागच्या वेळेस म्हणलं आले होते की माझं पूर्ण हे झालं की मग हे येतात भेटायला.
शेवटी बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं त्या सत्ता त्यांच्या हातात दिली मराठीने, त्यामुळे ते ठरवतात. माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे. असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला.
ते भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भातला निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर तुमची भूमिका असेल का या?
हा, ते मला काही अडचण नाही, इकडेच यावं म्हणून काय नाही. मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचे, मला काय करमत नाही का त्यांच्या गळ्यात पडल्याशिवाय, असं काही नाही. त्यांनी तिथून अंमलबजावणी केली तरी काय हरकत
काल संध्याकाळी मग कोणीच आलं नाही
नाही. नाही, ते येतो येतो म्हणत असते, पहिल्यासारखंच असतं. बघू काय काय होतं आज, पुन्हा आज वाट बघू.
पाटील, राजेंद्र राऊत आले होते, काही त्यांच्याशी चर्चा झाली?
कालच आले होते तुमच्या पुढंच, तुमच्या पुढंच आले होते
का?
का?
एक एक विचारतो, तुम्ही जे बेसिक असं सांगताय की सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात, पण सगळे सोयऱ्यांबद्दल तर चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन, पण इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या, नोकऱ्यासंदर्भातल्या, गुन्हे मागे घेण्यासंदर्भातल्या, त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का, तुमचा झाला होता का? त्यांना तुम्ही काय सांगितलं? काल पत्र त्यांनी दिलं होतं तहसील ऑफिसने, तुम्ही पण त्या तुम्ही आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा, मग मी उपोषण मागे घेतो असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं होतं, तोपर्यंत माघार नाही.
सगळ्या मागण्या
पण इतर मागण्यांच्या संदर्भात काही बेसिक चर्चा झाली का की अगोदर पण विचार केला पाहिजे?
त्याच्यावर लिहिलंय मी, त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याची तात्काळ अंमलबजावणी करा, स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळं मी मागण्यावर ठामच आहे, मग उपोषणाला बसून उपयोग काय, मी ठामच आहे.
महाराष्ट्रातल्या आंदोलकावर जे गुन्हे दाखल झाले ते मागं घेण्याच्या बाबतीमध्ये काही तुमच्या काल चर्चा झाली का त्या संदर्भात?
सगळ्याच मागण्या ना, मागण्या सगळ्याच, जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे. यावरती मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडवाव्या. मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काय गोष्टी चालल्या, मराठ्यांच्या पोराला हानमार सुद्धा सुरू आहे. गेवराई तालुक्यातल्या गावात पण झाली. Beed च्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की Beed च्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जी शेतात जात होती गेवराई तालुक्यातल्या, त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठंतरी मोठमोठाले वारं केले त्यांच्यावरती. इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो, कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले.
बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले, Beed तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात. जरा याला आवर घाला. हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी, याला जरा आवर घातला तर बरं होईल. हा, कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरिबाला मारत राहायचं सारखं सारखं, हे जर आवर घातला तर चांगलं होईल. हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल. हा, उगा खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं, त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही. परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसपासच्या मराठ्यांना सांगतो, जरा शांत राहा, शांत राहा. आपण काय करतेत करू द्या, जरा बघूयात किती दिवस करतायत, महिना दोन महिने आपण जरा सहन करू, किती करू द्या जरा चुका त्यांना, नरड्याला लागेपर्यंत सहन होणार आहे. हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो, नरड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल. आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय काय सहन करण्यासाठी घातलेला नाही. मात्र हेच चुका करणार आणि मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही. मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो, मराठा समाजाने शांत राहावं, यांना काय करायचं करू द्या. महाराष्ट्रातल्या सगळ्याच Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून माझं आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहा. बघूयात हे किती दिवस अन्याय करतात, काय अन्याय करायचा ते करू द्या यांना. त्या Beed जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे Beed तालुक्यात, तिथेही असेच प्रकार झालेत. तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी, गावात येऊ द्यायनात, मतदान का केलं म्हणून, म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का? ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? म्हणून ठीक आहे, Beed जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे की तरी पण शांतच राहा. बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते, मग मात्र नरड्याला लागल्यावर बघूया. त्याला नाविलाज आहे आमचा. आम्ही एस पींना सांगितलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय, तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे, बघूयात त्याला नाविलाज.
याला खतपाणी घालण्याचं काम सरकार करते असं वाटतं?
नाही नाही, सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम, त्यांचे नेते करते. आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं, ते करत नाही आहेत. त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा, कायदा सुव्यवस्था बिघडायची. हे नेते करायले, तिथं सरकार नाही करायला, ते नेतेच करायलेत. त्यांना शांतता ठेवायची नाही, कारण हार जीत कोणाची तरी असतीच. मराठ्यांनीच पाडलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम. त्यांनी काय होत नसतं, मान्य करायचं हार जीत. कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बार बार. मी तर जाहीरपणानं सांगितलेलंच आहे, ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही. वेळेप्रसंगी तिथं उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार. आल्याच विधानसभा जवळ, कोण कोणाचं काय आहे ना, त्यांचे जे भाषणात जरा म्हणते जणू, मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचा आहे, आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे. मला बी काहीतरी शिव्या दिल्या जणू. तुला दाखवतो म्हणा विधानसभेत, तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो, तुला दाखवतो म्हणा काचका विधानसभेत. हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जन्मी उभा नाही राहायला पाहिजे. तो नेत्याला वळवळ येतोय, नेत्या जीवावर खुमखुम येतोय. बापका काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी, मला डिटेल ऐकायला नाही मिळालं, पण बापका काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पेणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ, पण आज पचपच करतोय जणू तो. आता तू ज्याला म्हणला ना, ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना, त्याला मला विधानसभेला दाखवतो कच का तुला. हा तो नेता, तो नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही, ध्यानात ठेव मनात. मस्ती मग परत मला म्हणते राग राग करतो. ही मस्ती हे चिल्लर चालर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं. हे चिल्लर चालर माकडाने केलं, त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं. आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले, नेत्याला भोगावं लागणार. ठीक आहे, तू रा तुम्हाला उभं राहायचंच ना आता, बघू तोही जिरून टाकू.
देवेंद्र फडणवीसांना भोगावं लागतं.
पाटील
नाही हो, Beed चा विषय चाललाय.
त्यांचे नेते त्यांचे नेते असं ते.
नाही नाही, जातीचा नेता, ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हा मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता तिथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं.
पाटील ज्या पद्धतीनं Beed असेल किंवा इतर ठिकाणी जे काही आता वादावादी सुरू झालेली आहे, याला नेमकं कारण तुमचं आंदोलन आहे असे विरोधक करताय आणि लोकसभेमध्ये जे काही तुम्ही केलं ते बरोबर वर्मावर बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मी त्याच्यात नाही मोजिणारा माणूस, म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी. पण आता हार जीत असते, ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावा बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या, या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखाद बार एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस मरा गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं.
म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देईन ना जात, त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकत्यानं पाडायचा. आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पाहिला दानक्यातच पाडला पाहिजे आता. हा, काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढं तसं नाही करायचं आता. हा, हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, शंभर टक्के बाहेर निघायचं आता. हा, कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हा, कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता. हे काम करायचं आता. तेव्हा आपले लोक आपली जात मराठ्यांची सुखी राहील.
पण तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करताय, आधी पण आवाहन केले, त्याच्यामुळे वातावरण खराब होते असा विरोधक आरोप करतात. आता पुन्हा विरोधक तुमच्यावर हात पद्धतीने हल्ला करू शकतात, कारण तुम्ही लोकांना प्रोवोक करताय, तुम्ही लोकांना भडकवताय.
ते विरोधकाचे डोळे गेले का हरामखोराचे? कोण आहे ते विरोधक? त्याचे का डोळे गेले का? हे का काय चाललंय? आमच्या लोकांना, रायमोच्या लोकांना मारले, त्या महाजनवाडी Beed तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीना मारले, हा पाटोदा तालुक्यात मारले, आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले, हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले, हा गेवराई तालुक्यात एक गाव इथं आत्ता काल परवा झाले ते मारले. त्याचे का डोळे गेले? कोण आहे ते हरामखोर विरोधक? त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले, केजच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या, हे दिसत नाही कोण आहे ते हरामखोर विरोधक? मी आव्हान केलंय दीड दोन महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून. त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून. ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात, त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही? तो जरांगे पाटील आव्हान करतो शांततेचं, तुम्ही का करत नाहीत? ते मजा बघत आहेत, परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय. हा, कळत नाही का लोकाला? लोक काय येडे आहेत काय? शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला, Beed च्या आणि गृहमंत्र्यांना, यांना आवर घाला, यांना आवरा, वेळीच आवरा यांना. महामराठा शांत आहे. आजही मी पुन्हा आव्हान करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा. हे किती चुका करतेत करू द्या, हे खोटं बोलतेत, सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं, हे टाकीत तवा, हे कशाला टाकीत तर मग? मी कोणाला पाडा म्हणलो का? कोणाला निवडून आणू म्हणलो का? काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का मला? मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? काय राव? तरीही मी माझ्या मराठा समाजाला आव्हान केलेलं आहे, शांत राहा मराठ्यांनी, शांत राहा. तुम्हाला हात जोडून सांगतो, Beed सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा एक दोन महिने. यांना चुका करू द्या, यांना चुका करू द्या, काय चुका करायच्या तेवढ्या चुका करू द्या. ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू, कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही, बघू, पण सध्या शांत राहा.
आणि याच्यात एस पी साहेबांना Beed च्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला. हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे, ते जाणून बुजून करायला लागलेत. यांना वर घाला, शाने असताना तर यांना वर घाला. आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत, ह्यो शब्द आहे माझा. पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं, हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला. चलो धन्यवाद.
दादा, नेकनूरमध्ये म्हणजे मुस्लिम समाज तुमच्या सोबत आला, नेकनूरला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत हजरत बाबांच्या, आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढ चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतायत महाराष्ट्रभर, त्या संदर्भात तुम्ही काय?
म्हणजे नेमकी कोणती दर्गा होती, कुठली होती हे स्पष्ट सांगा.
आता हे बघा, मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो, पिरांना पण मानतो, तिथं दर्शनालाही जातो. चादर काय चादर का काय म्हणते त्याला, ते चढवतात. तसं मीही नेकनूरला ते पिराला चढवली, परंतु माझं क्लिअर असतं विजन. हा, मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे, राहणार कायम. म्हणजे काय ती पोस्ट फिस्ट कोण टाकली ना त्या माकडाने, त्यासाठी नाही सांगत मी. तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहिती. हा, मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत. भंगारा म्हणा त्या बुंगाऱ्या टाकणारा कोण आहे ती, तो कसं हिंदुत्व, मग एवढं कट्टर हिंदुत्व आहे. हा, तू फक्त टीका करणारा हिंदुत्व असणार आहे, कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही. हा, मग कट्टर हिंदुत्व आहे, कारण मी माझा विजन क्लिअर असतं. मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे, दलित बांधवांना पण, ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे. मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व असला पाहिजे, मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा. तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो, सत्ता परिवर्तन करायचं. तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा, मला माझ्या कायम राहणार. हा, मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच, कारण मी कट्टर हिंदू आहे, कट्टर मराठा आहे. माझं असतं ते काय टाकतो रे बेगड्या म्हणा माकडे इवर माझ्याकडे इकडे समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं. तू काय शिकवतो मला हिंदुत्व म्हणजे काय? त्यामुळे ते ह्या असल्या तर मला काही ध्यान द्यायची गरज नाही. माझं फक्त विषय जो क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं, त्याच्यावरती मी ठाम आहे. पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणं की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्गी काढा. आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही, हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो. मलाही नाही जायचं, माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं. तुम्ही जर नाही दिलं तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे. आणि जे हे काय Beed जिल्ह्यात चाललंय प्रकार, ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवावे. माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हान आहे Beed च्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा, आपण काही करायचं नाही. मी पहिल्यापासून सांगतो, कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचे नाही, कोणी पाडला तरी टाकायचे. आपल्याला त्यात आनंद नाही, आपल्याला आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे. मराठ्यांनी शांत राहा, त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा, बघूयात किती दिवस सहन होतं. शेवटी आम्हीच अन्याय सहन करायचा का, याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ. धन्यवाद.
दादा, तुमच्या आमरण उपोषणामुळे सकल मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी एकवटलाय, ती एकी कायम अबाधित राहील असं तुम्हाला वाटतंय का?
आता आबाधित रे काही काय प्रश्न आहे? विचारायला सांगितला का कोणी?
एकी
एकच आहे ना, विचारायचं सांगितलं कोणी सरकारने?
नाही नाही.
अरे मग आबाधितच आहे ना, तुम्हाला काय आबाधीला बोलू का लोक? हाक देऊ का परत इथं का मग गर्दी झाली, झोपायचे चिखला चाकलात अडचण आहे. मी सांगितलं शेतातले कामं करा, इकडं कोणी यायचं नाही. चलो धन्यवाद.